सुटला.
सुटला.
गाड्या क्रमांक या मैदानातला छत्तीस सुटला आणि छत्तीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि इकडं राजाचं निर्विवाद वर्चस्व. द्या पंच निकाल.
मागणं येणाऱ्या गाडीवर लक्ष द्या.
गड क्रमांक गाडा क्रमांक छत्तीस चा निकाल. गाडा क्रमांक छत्तीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी हबीब पठाण, शाकीर पठाण, श्रीजा सौरभ कामडे, आदर्श शुभम पवार पुणे, हिंद केसरी बाजी शालूल गुप्त तळेगाव ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या शाकीर ड्रायव्हरचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली राजाची गाडी आणि राजावर कोण पळाला नाव सांगून जा. वळा सदतीस, वळा सदतीस, वळवा सदतीस मध्ये गेला राजू राजुरेश्वर प्रसन्न संभाजी फुगडे यांचा एक्का.